वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत आज जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेची चोपन्नावी बैठक झाली. या बैठकीत आरोग्य विमाशी संबंधित दरांचं सुसूत्रीकरण करण्याबद्दल मंत्रिगटाची स्थापना करण्याचा निर्णय झाला. हा मंत्रिगट पुढच्या बैठकीच्या आधी म्हणजेच नोव्हेंबरपर्यंत आपला अंतिम अहवाल सादर करेल, अशी माहिती निर्मला सीतारामन यांनी बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. कर नुकसानीपोटी राज्यांना दिल्या जाणाऱ्या उपकराबाबतही निर्णय घेण्यासाठी आणखी एका मंत्रिगटाची स्थापना केली जाणार आहे. केंद्राकडून मिळणाऱ्या या उपकराची वाढीव मुदत दोन हजार सव्वीस या वर्षी संपणार आहे. त्याशिवाय केंद्रीय संशोधन विद्यापीठं किंवा राज्य सरकारच्या संशोधन संस्थांना मिळणाऱ्या सार्वजनिक किंवा खाजगी निधीला पूर्णपणे जीएसटी मुक्त करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. ऑनलाईन गेमिंग आणि कसिनो तसंच रिअल इस्टेट संदर्भातला सद्यस्थिती अहवाल बैठकीत मांडण्यात आला. ऑनलाईन गेमिंगच्या कर महसुलात चारशे बारा टक्के तर कसिनोच्या महसुलात तीस टक्क्यांची वाढ झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.